भारतातील दरवर्षी सुमारे एक पूर्णांक सत्याहत्तर लाख रस्ते अपघाती मृत्यूंच्या पार्श्वभूमीवर किम्स हॉस्पिटल ठाणे यांच्याकडून ऑटो रिक्षा चालकांना जीवनरक्षक सी पी आर व प्राथमिक उपचारांचं प्रशिक्षण. किम्स हॉस्पिटल्स ठाणे यांनी गोल्डन अवर दरम्यान आपत्कालीन प्रतिसाद अधिक सक्षम करण्याच्या उद्देशाने एक समाजाभिमुख आणि समाजाच्या सहभागातून राबवण्यात येणारा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत ठाणे घोडबंदर रोड परिसरातील शंभरहून अधिक ऑटो रिक्षा चालकांना सी पी आर आणि प्राथमिक उपचारांचं प्रत्यक्ष प्रशिक्षण दिलं जात आहे. यासोबतच प्रत्येक चालकाला त्याच्या रिक्षामध्ये ठेवता येईल असे प्राथमिक उपचारांचं साहित्य देखील प्रदान करण्यात येत आहे. रस्ते अपघातात तसेच जीवनशैलीशी संबंधित हृदयविकारामुळे दररोज शेकडो जीव जात असताना किम्स हॉस्पिटल ठाणे येथील ऑटोरिक्षा चालकांना सी पी आर व प्राथमिक उपचारांचं प्रशिक्षण देऊन सक्षम करत आहे. वाढत्या वाहतूक कोंडीमुळे अनेकदा रुग्णवाहिकांना घटनास्थळी पोहोचवण्यास विलंब होतो. अशावेळी ऑटोरिक्षा चालक हे अनेकदा अपघातस्थळी किंवा वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत सर्वप्रथम पोहोचणारे असतात. या उपक्रमामुळे त्यांना तात्काळ मदत देण्याची व रुग्णाला स्थिर करण्याची जीवना जीवनरक्षक कौशल्ये मिळत आहेत, जोपर्यंत तज्ज्ञ वैद्यकीय सेवा उपलब्ध होत नाही. या प्रशिक्षणामध्ये सी पी आरचे थेट प्रात्यक्षिक, मॅनिक्विनवर प्रत्यक्ष सराव, प्राथमिक ट्रॉमा केअर तसेच रुग्णाची प्राथमिक अवस्था स्थिर ठेवण्याच्या या तंत्राचा समावेश आहे. हे प्रशिक्षण किम्स हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांकडून दिलं जात आहे. प्रत्येक प्रशिक्षित ऑटोरिक्षा चालकाला फर्स्ट एड किट देण्यात येण्यात येत असून त्यामुळे प्रत्यक्षात आपत्कालीन प्रतिसाद अधिक बळकट होणार आहे. हा उपक्रम अमर घरत फाउंडेशन यांच्या सहकार्याने राबवण्यात येत असून या फाउंडेशनकडून ऑटो रिक्षा चालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व समाजजागृतीसाठी मदत केली जात आहे. या उपक्रमामागील व्यापक दृष्टिकोनाबाबत बोलताना सौरभ गुप्ता, प्रादेशिक संचालक, किम्स हॉस्पिटल म्हणाले की, गोल्डन अवरमधील उपचार अनेकदा रस्त्यावरच सुरू होतात. ऑटो रिक्षा चालकांना प्रथम प्रतिसाद देणारे म्हणून प्रशिक्षण देऊन त्यांच्यासाठी तोंडाच्या कर्करोगाची तपासणी उपलब्ध करून देत आम्ही रुग्णालयाच्या भिंतीपलीकडे जाऊन समुदायामध्येच आरोग्यसेवा पोहोचवत आहोत. लवकर हस्तक्षेपाचे वैद्यकीय महत्त्व अधोरेखित करताना डॉक्टर अनिल हिरूर, संचालक, ऑन्कोलॉजिकल सायन्सेस, किम्स हॉस्पिटल ठाणे म्हणाले की, तंबाखू सेवनामुळे अनेक ऑटोरिक्षा चालकांना तोंडाच्या कर्करोगाचा धोका अधिक असतो. अशा साध्या तपासण्या वेळेआधी लक्षणे ओळखण्यास मदत करतात आणि मोठा फरक घडवू शकतात. यावर अधिक माहिती देताना डॉक्टर हितेश सिंघवी, सल्लागार प्रमुख, Head and Neck Onco Surgery, KIMS Hospital Thane म्हणाले, तोंडाचा कर्करोग अनेकदा गंभीर अवस्थेपर्यंत लक्षात येत नाही. तपासणी थेट लोकांपर्यंत नेल्याने लवकर निदान व उत्तम उपचार शक्य होतात. आपत्कालीन सज्जतेचे महत्त्व स्पष्ट करताना डॉक्टर अंकित बियाणी, विभाग प्रमुख, आपत्कालीन वैद्यकीय सेवा, किम्स हॉस्पिटल ठाणे म्हणाले की, अपघात किंवा वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीनंतरची पहिली काही मिनिटे अत्यंत महत्त्वाची असतात. ऑटो रिक्षा चालकांना प्रशिक्षण देऊन आपत्कालीन घटना आणि रुग्णवाहिका सेवा यातील दरी भरून काढता येते. या प्रशिक्षण उपक्रमासोबतच किम्स हॉस्पिटल ठाणे येथे सहभागी ऑटो रिक्षा चालकांसाठी तोंडाच्या आरोग्याची तपासणीही करण्यात येत आहे. विशेषतः तंबाखू सेवन करणाऱ्या व्यक्तींमध्ये तोंडाच्या आजारांचे लवकरच निदान करण्यावर भर देण्यात येत असून हे किम्स हॉस्पिटलच्या प्रतिबंधात्मक आणि समाजाभिमुख आरोग्य सेवेच्या दृष्टिकोनाला अधोरेखित करते. या उपक्रमाद्वारे किम्स हॉस्पिटल ठाणे रुग्णालयाच्या चौकटीबाहेर जाऊन सामान्य नागरिकांना सक्षम करत आहे, आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा अधिक मजबूत करत आहे आणि ठाणे शहरात अधिक सु सुरक्षित व सज्ज समुदाय उभारण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल टाकत आहे.
सो किम्स हॉस्पिटल का हमेशा से प्रयास रहा है कि हम कम्युनिटी के लिए कुछ अच्छा करें और जो ट्रीटमेंट है वो हॉस्पिटल के आने से पहले स्टार्ट हो जाए, क्योंकि थाने जैसे शहरों में और भी बड़े शहर हैं, काफ़ी टाइम लग जाता है ट्रैफिक में। हम लोग ये एम्पावर करने की कोशिश करते हैं ऑटो ड्राइवर्स को, जैसे आज हमने बुलाया है, कि उनको बेसिक फर्स्ट एड और सी पी आर की ट्रेनिंग दे ताकि वो जान बचा पाए, क्योंकि वो जनरली फर्स्ट रिस्पॉन्डर होते हैं। कभी भी सड़क पे हादसा होता है तो वो देखते हैं, लेकिन उनको ये पता होना चाहिए कैसे जान बचानी है, कैसे एयरवे खोलना है, कैसे बेसिक चेस्ट कंप्रेशन है। उनको फर्स्ट एड किट भी दी गई है और ये हमारा प्रयास रहता है। पहले भी हमने महाराष्ट्र की पहली five G A I enabled ambulance start करी थी और कम्युनिटीज़ को हम सी पी आर ट्रेनिंग करते ही हैं और उनके अच्छे स्वास्थ्य के लिए भी हम लोगों ने क्या काम किया है कि हम लोग उनकी ओरल स्क्रीनिंग कर रहे हैं, क्योंकि पचहत्तर परसेंट लोग जनरली गुटखा खाते हैं तो उनको खुद नहीं पता चलता कि जो छाले हो गए हैं वो कहीं कैंसर तो नहीं है। तो हम स्क्रीनिंग कर रहे हैं क्योंकि अगर जल्दी डिटेक्ट होगा तो कैंसर का ट्रीटमेंट भी संभव है। और हम ये हमेशा कोशिश करते हैं कि कोई भी पेशेंट आता है हमारे पास तो पैसे के लिए वापस ना जाए, तो बहुत अफोर्डेबल केयर प्रोवाइड करते हैं। तो आज उनकी स्क्रीनिंग करेंगे, उनको फर्स्ट एड किट देंगे, सी पी आर ट्रेनिंग भी करेंगे। सो सौ से ऊपर लोगों को बुलाया है और उनको ट्रेन करेंगे और आगे भी ये जारी रहेगा।
अच्छा होने वाले हैं?
हाँ, हम लोग बिल्कुल अफोर्डेबल ट्रीटमेंट करेंगे और जो अमर घरत साहब हैं उनके फाउंडेशन से ये प्रोग्राम ऑर्गेनाइज किया है, तो उनके थ्रू हम और अवेयरनेस फैलाएंगे और और ऐसे प्रोग्राम्स करेंगे आगे।
सो नमस्कार, मी डॉक्टर अनिल हेरूर, मी इकडच्या कॅन्सर विभागाचा प्रमुख आहे आणि आज किम्स हॉस्पिटलनी ऑटो रिक्षावाल्यांसाठी दोन गोष्टींचा एक उपक्रम ठेवलेला आहे. तो म्हणजे प्र पहिली गोष्ट सी पी आर ट्रेनिंग, म्हणजे कोणाला इमर्जन्सीमध्ये आपण कसा जीव वाचवू शकतो याचं ट्रेनिंग, आणि दुसरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की ह्या ऑटो रिक्षा ड्रायव्हर या समुदायामध्ये साधारण पंच्याहत्तर टक्के लोक गुटखा खातात आणि त्यामुळे बरेच लोक तोंडाच्या कॅन्सरचे शिकार होतात आणि म्हणूनच हा ह्या सवयीबद्दल त्यांना इन्फॉर्मेशन देणं आणि ह्याच्यावरनं त्यांना परावृत्त करणं आणि तसंच अर्ली स्क्रीनिंग म्हणजे तोंडामध्ये काही बदल झालेत का कॅन्सरचे ते बघण्यासाठी स्क्रीनिंग कॅम्प असा आम्ही इकडे एक उपक्रम लाभ राबवलेला आहे या सगळ्या लोकांसाठी. सो दोन दोन गोष्टींचा आम्ही आशा करतोय की त्याचा परिणाम होईल. पहिलं म्हणजे त्यांना स्वतःला एक जाणीव होईल की हे किती चुकीची गोष्ट आहे आणि किती डेंजरस गोष्ट आहे, तिच्यामध्ये आपल्याला आपल्या हेल्थसाठी किती वाईट आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना जर ही गोष्ट पटली तर मग ही लोक अनेक लोकांशी एका दिवसात संपर्कात येतात आणि ह्या संपर्कामध्ये हे ही ही गोष्ट ती समाजामध्ये पसरू शकतात. आणि ह्या म्हणजे एका एकानी दहा लोकांना शिकवावं आणि त्या दहा लोकांनी शंभर लोकांना शिकवावं असं जे आपण म्हणतो, ही गोष्ट साध्य होईल अशी आमची आशा आहे. अशी मी निश्चित आशा करतो, कारण आपल्याला कुठेतरी सुरुवात करणं हे गरजेचं आहे. सुरुवात तर करायला लागेल आपल्याला, समाजामध्ये हे सारखं करत राहावं लागेल. त्याच्यामधनं पाच टक्के दहा टक्के जरी लोकांना काहीतरी आपण आपण वळवू शकलो तर ती सुद्धा एक मोठी गोष्ट होईल. कारण जर ओरल कॅन्सर होतो, तुम्हाला माहिती आहे की हा किती भयानक कॅन्सर आहे, जबडा काढायला लागतो, जो तोंड बिघडतं आणि ही सगळी मंडळी जी आहे ते तुम्ही लक्षात घ्या की तीस ते पन्नाशीतली मंडळी आहेत आणि ह्या मंडळींना काही झालं तर त्यांचा पूर्ण परिवार त्यांच्यावर अवलंबून आहे आणि म्हणूनच आपल्याला ह्या गोष्टींबद्दल अवेअरनेस निर्माण करणं गरजेचं.
आता मी हा नवीन संकल्प केलेला आहे मी अमर घर फाउंडेशनच्या मार्फत. याचं माझं असं नियोजन किम्स हॉस्पिटलच्याकडनं करण्यात आलेलं आहे की सी पी आर ट्रेनिंग जे रिक्षाला आपण देणार, रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट होतात तेव्हा शक्यतो जास्त करून लोक आहेत ते व्हिडिओ शूटिंग करत बसतात आणि बघत बसतात कोणाला लागलं कोणाला लागलं, अशीच ट्रॅफिक होऊन जाते याच्यामध्ये, पण कोणी हेल्प करायला परफेक्ट उतरत नाही लोक. तर याच्यामध्ये रिक्षावाल्यांना शिकवण्याचा हा माझा प्रयत्न असा आहे की पहिली जी फर्स्ट एड किट ते त्यांच्याकडे दिली मी आता किम्स हॉस्पिटलच्या सौजन्याने, तर त्याच्याने त्यांना काहीतरी फायदा होईल, लोकांचा कोणाचा जीव वाचवता येईल. ॲम्ब्युलन्सला ते कॉन्टॅक्ट करतील, ॲम्ब्युलन्स येईपर्यंत जर त्यांनी कोणाचा जीव वाचवला सी पी आर ट्रेनिंग देऊन किंवा फर्स्ट एड किट वापरून तर लोकांची मदत होईल. फक्त बोलणं एवढंच आहे की लोकांना मदत व्हावी म्हणून मी लोकांना हे करतोय. आणि दुसरं त्यांना जे रिक्षावाले जे आहेत हे मोस्टली रिक्षावाले कसे असतात जे तंबाखू गुटखा जास्त सेवन करतात आणि यांना कॅन्सरचा खूप धोका असतो आणि शक्यतो रस्ते पण खूप खराब हे लोकच करतात, थुंकून थुंकून इकडे तिकडे. तर मला ती त्याची एकदम दुर्गंधी अशी पसरलेली असते ना, तर मला त्यांना बोलणं की तुम्हाला याच्याने काय रोग होऊ शकतो याची पण थोडी त्यांना कल्पना द्यायची आणि त्याच्यावर इलाज पण होऊ शकतो हे त्यांना कल्पना द्यायची. म्हणून मी हा एक उपक्रम राबवलेला आहे, त्यासाठी मला किम्स हॉस्पिटलने मदत केलेली आहे आणि मी त्यांचा आभारी आहे आणि धन्यवाद बोलतो त्यांना. पूर्णपणे घेतील रिक्षावाले, कारण आता माझ्या शब्दावर एवढे लोक आलेत तर मला ते बरं वाटलं की मला माझा मान ठेवून आले, लोकांना पण समजलं आपण कशासाठी बोलवलं आहे. आणि कसं सगळ्या याच्यामध्ये सभांसाठी वगैरे गर्दी होती, आपण त्यांच्यासाठी काहीतरी करतो त्यांना कळलं.
की आमच्यासाठी कोणी काहीतरी करतं, त्यांच्यासाठी कधी कोणी करत नाही. रिक्षावाल्यांसाठी कोणी करत नाही, नाही घरकाम करणाऱ्यांसाठी कोणी करत. आपण त्यांच्यासाठी करतो, त्या त्यांना जाणीव झालेली आहे आणि ते लोकांना मदत करतील. त्यांचं महत्व मी त्यांना पटवून दिलंय की तुम्ही लोकांसाठी काय करू शकता. ते त्यांना आज त्यांचं महत्व कळलं की तुम्ही कोणाला मदत केली, कोणाला जीव वाचवला, तो माणूस तुम्हाला शेवट पण विसरणार नाही. तर तुम्ही लोकांची मदत करा आणि जागृत राहा. थोडक्यात सांगायचं तर आपल्याला जागृत करायचं लोकांना सगळ्यांना की लोकांना मदत करा. व्हिडिओ शूटिंग करून कोणाचं काय ना क्लिप होऊन व्हायरल होतात ते फक्त, पण लोकांचा जीव वाचत नाही त्याच्यामध्ये. आपल्या लोकांना ते समजवायचं आहे. फक्त हेच प्रयत्न आहे माझा. Thank you.
तो सी पी आर की ट्रेनिंग बहुत ही इम्पोर्टेंट है और वैसे ही कैंसर का इंफॉर्मेशन और कैंसर कैसे हम रोक रोकथाम कर सकते हैं भी बहुत इम्पोर्टेंट है। एंड स्पेसिफिकली ये जो पॉपुलेशन है, ड्राइवर ड्राइविंग पॉपुलेशन है, इसमें हमने देखा गया है कि seventy to eighty percent of all the drivers they consume tobacco in some form. तंबाकू कोई ना कोई हिसाब से, या गुटखा हो या खैनी हो या स्मोकिंग हो या पान हो या सुपारी हो, ये खाते हैं। और इसके वजह से क्या होता है कि इनमें कैंसर होने के चांसेस बहुत, ओरल कैंसर के चांसेस बहुत बढ़ जाते हैं। हमको ये भी पता है कि one third of all the Indian population they consume tobacco in some form. पर प्रॉब्लम क्या है कि ये जो जो पॉपुलेशन है, ड्राइविंग पॉपुलेशन है, इनकी सोशो इकोनॉमिक स्टेटस लो होती है और कैंसर बहुत ही महंगी बीमारी है और महंगी बीमारी को मात देने के लिए सबसे सस्ता तरीका है वो है प्रिवेंशन। अगर आप प्रिवेंट कर लो, तंबाकू बंद कर लो, तंबाकू खाते भी है तो उनकी स्क्रीनिंग कर दो, उसको अर्ली स्टेज में पकड़ लो, चांसेस इनकी पूरी तरह ठीक होने के चांसेस बहुत बढ़ जाते हैं up to scale of ninety percent. अगर आप कंपेयर करो कि एक्सपेंसिव मतलब कॉस्ट एनालिसिस करेंगे अगर हम अर्ली स्टेज में वर्सेस एडवांस स्टेज, तो advance stage is five times more expensive than treating early stage. इसीलिए हम अगर हाई रिस्क इंडिविजुअल्स, जो हाई रिस्क कौन होता है, तंबाकू, अल्कोहल ये जो लेते हैं, ये हाई रिस्क इंडिविजुअल होता है। स्टडीज ये बोलती है कि इनमें हम स्क्रीनिंग करेंगे तो almost forty thousand Indians we can save every year, specifically only by screening population. तो मुझे सी जैसे मैंने भी बताया कि मुझे डराना नहीं है आपको कि तंबाकू आप खाओगे तो कैंसर होगा ही, लेकिन मेरा ये बोलना है कि known devil should be taken off. अगर हमको पता है कि किसके वजह से कैंसर हो रहा है तो उसको निकाल देना चाहिए। इसको हम बोलते हैं preventable cancer. Oral cancer is a preventable cancer, मतलब इस कैंसर को हम प्रिवेंट कर सकते हैं। ऐसे और सौ टाइप ऑफ कैंसर है जिसको हम प्रिवेंट नहीं कर सकते। तो we are fortunate enough कि ओरल कैंसर उसमें आता है, जिससे जो भी तंबाकू होता है उनको मैं मेरा यही बोलना रहेगा कि आप सेलिब्रिटी के बोलने पे मत आइए, आप प्लीज अपना ध्यान रखिए और तंबाकू को धीरे धीरे आप पूरी तरह बंद कर दीजिए।